बघा मित्रांनो, तारली मासे, खूप सारे मासे आहेत.
எல்லாம் எடுத்து போடலாம். ஆயிடுச்சு வலையில திருப்பி விட்டு விட்டுன்னு வராங்க. வலை விட்டுன்னு வராங்க திருப்பி. சின்ன வலை, சின்ன வலையில தான் இழுத்துன்னு வந்து காலி பண்ணிச்சு இப்போ.
फ्रेश तारली. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण गोव्यामध्ये आहोत. आजचा आपला गोव्यामध्ये दुसरा दिवस आहे आणि आज आपण गोव्यामधील फेमस रापण मासेमारी बघणार आहोत. ही मासेमारी करताना कुठल्याही प्रकारची इंजिनचा वापर केला जात नाही. सर्व काम आहे ना ते मॅन पॉवरमध्ये केले जाते आणि आता आपण ते बघणार आहोत. या फिशिंग मागे किती मेहनत, किती कष्ट असते ना, ते सर्व आपण आज बघणार आहोत. गोव्यामधील फेमस रापण मासेमारी. चला मित्रांनो, जाळं समुद्राच्या आतमध्ये पसरवून घेतलं, जसं आपला पेरा असतो त्याच प्रकारे हे जाळं लावलं जातं. पण हे जाळं इतकं मोठं असतं की हे जाळं खेचण्यासाठी पन्नास लोकांची गरज लागते. बघा, असे आता जाळं खेचण्यासाठी सर्वांनी सुरुवात केली आहे. बघा, त्याच्यानंतर त्यांच्या मागे अजून एक जोडी, अशा खूप साऱ्या जोडी आहेत. बाय, त्यांच्या मागे अजून एक अशी खूप मेहनत आहे, सर्वजण खूप मेहनत करत आहेत. तर मित्रांनो, अशा प्रत्येकजण जोडी जोडी बनवून चालत आहेत. खूप मेहनतीचं काम आहे. आणि अशा प्रकारे बघा, दोरी बांधून काठीच्या मदतीने जाळं वरती खेचतात आणि जाळं जसं जसं जवळ येते तसे सर्व एका लाईनमध्ये जवळजवळ येतात. त्या साईडची पण लोकं जवळ येतात आणि या साईडची पण माणसं जवळजवळ येतात. नाईस, खूप मोठं जाळं असते आणि या जाळ्यांमध्ये मासे भेटण्याची शक्यता जास्त असते. ही झाली एक बाजू. बघा, जसे जाळे जवळ येते तसे सर्व माणसं आपापली जागा आहे ना ती सोडून जाळं जवळजवळ करत आहेत. आणि जाळीचा दुसरा भाग ना पुढच्या दिशेला आहे, तिकडे बोटी ठेवल्या आहेत त्या बाजूला आहे. म्हणजे खूप मोठं जाळं आहे. जाळं खेचण्यासाठी खूप मेहनत लागते, खूप पॉवरने हे जाळं खेचायला लागते, त्याच्यासाठी इतक्या लोकांची मदत लागते.
अरे लेके आओ ये.
मित्रांनो आता आपण पहिल्या काठापासून लांब दुसऱ्या काठाकडे आलो आहोत आणि दोन्ही काठामधील अंतर आहे ना ते एक किलोमीटरपेक्षा जास्त होईल, एवढं लांब हे रापण आहे. आणि हे रापण खेचण्यासाठी या ठिकाणी जास्त लोक आहेत. त्या ठिकाणी पंधरा लोक होती आणि या ठिकाणी त्याच्यापेक्षा जास्त लोक आहेत. बघा खूप सारे जोडी बनवून माणसं रापण खेचत आहेत. बघा मित्रांनो भरपूर माणसं लागले आहेत जाळं खेचायला. आता संध्याकाळच्या पाच वाजले आहेत आणि हे जाळं पूर्ण बाहेर काढण्यासाठी रात्रीच्या नऊ वाजता पुन्हा येतील, म्हणजे अर्धवट हे जाळं खेचून थांबणार आहेत. आता समुद्राला पाणी वरती येतो त्याच्यामुळे हे जाळं वरती अर्धवट खेचून पुन्हा जेव्हा पाणी खाली जायला लागेल ना त्यावेळी हे जाळं खेचणार आहेत. बंदरामध्ये जागा कमी असल्यामुळे हे जाळं आता नाही खेचू शकत, कारण आता समुद्राचं पाणी वरती येतोय आणि जोपर्यंत जाळं खेचेल ना तोपर्यंत पाणी इथपर्यंत पोचेल आणि मासे वरती सुके पडायला जागा उरणार नाही. त्याच्यामुळे जेव्हा पाणी खाली जाईल ना त्यावेळी हे जाळं पूर्णपणे वरती खेचतील. मित्रांनो आता आपण शेवटच्या कोपऱ्यापर्यंत पोचलो. बघा या ठिकाणी जास्त जोडी आहेत, म्हणजे जाळं खेचण्यासाठी तुम्ही विचार करू शकता की किती ताकद लागत असेल, एवढी माणसं या ठिकाणी काम करत आहेत एक जाळं खेचण्यासाठी. आता जालीचा दोन्ही आपण कोपर बघितले, दोन्ही काठ बघितले आहेत आणि हे जाळं सुकण्यासाठी म्हणजे पूर्णपणे वरती येण्यासाठी रात्रीच्या नऊ वाजता आपल्याला इकडे हजर राहायला लागेल. तोपर्यंत आपण इथेच असणार आहोत, इकडेच थोडं टाइमपास करू आणि त्याच्यानंतर जेव्हा समुद्राचं पाणी खाली जाईल तेव्हा हे जाळं पूर्ण आपण वरती घेणार आहोत आणि त्यावेळी या जाळ्यामध्ये किती मासे येतात ते तुम्हाला नक्कीच दाखवू. खूप मेहनतीचं काम आहे आणि तितकीच मजा पण येणार आहे, कारण हे गोवामध्ये फेमस आहे रापण मासेमारी. मित्रांनो आता रात्र पडले आणि समुद्राचं पाणी खाली जाण्यासाठी सुरुवात झाली आहे आणि सर्व मंडळी जेवून पुन्हा रापण वरती खेचण्यासाठी आले आहे. मगाशी मी तुम्हाला सांगितले होतं ज्यावेळी आपण रापण थांबवली होती त्यावेळी बोललो होतो की जेव्हा पाणी खाली जाईल त्यावेळी सर्वजण पुन्हा येतील आणि रापण पाण्यातून बाहेर खेचतील. तर आता ती वेळ आलेली आहे आणि रापण या लोकांनी वरती काढायला सुरुवात केली आहे आणि जेव्हा सर्व दोन्ही साईडची रापण बाहेर येऊन फक्त थोडासाच भाग पाण्यामध्ये राहतो त्या पाण्यामध्ये सर्व मासे अडकून एका ठिकाणी गोळा झालेले सापडतील. तर खूप मजा येणार आहे. माझ्यासोबत पुनीत आहे आणि मित्रांनो ही फिशिंग पूर्ण होता होता दोन तीन वाजणार आहेत, पहाटेच्या दोन ते तीन वाजणार आहेत, इतका वेळ या मासेमारीसाठी लागणार आहे. आता दाखवतो सर्व मंडळी रापण खेचते, तर जाऊया त्यांच्याकडे.
हाय.
बघा मित्रांनो आता जाळं वरती आलेलं आहे रापणीचं जाळं.
कौन सा यूट्यूब चैनल है आपका?
Mumbai Cha Koli सर्च मारतो देखो, Mumbai Cha Koli.
हाँ, एक सेकंड, हमारा आएगा ना?
हाँ हाँ पक्का है.
लाइक करेंगे सब सब.
Thank you thank you. देखो ये देखो,
आप इधर किधर का हो?
मुंबई मुंबई से हम लोग.
हाँ हाँ, ये है ना, आप पूरा मच्छी के ऊपर करते हो क्या?
देखो ये है, हाँ ये अपना जो, हाँ हमारा खुद का बोट है, मैं खुद पकड़ता हूँ हर तरह का मच्छी.
हाँ, अच्छा अच्छा अच्छा, हाँ अच्छा है, चलो thank you. हाँ अच्छा लगा मिलके.
हाँ इधर देखो. चला मित्रांनो बघा आता सर्व मंडळी आहे आणि सर्वजण रापण खेचत आहेत. हळूहळू रापण जवळ जवळ करण्याचा प्रयत्न करतात, म्हणजे दोन्ही साईडची जाळं जवळ खेचायचे. मित्रांनो आता बऱ्यापैकी रापण खेचून झालेली आहे. आता एका साईडला तीस ते पस्तीस लोक आहेत जी रापण खेचायचं काम करत आहेत. असे जोडी जोडीने बांबू लावून त्या बांबूच्या साहाय्याने जाळं खेचत आहेत.
लाग रे लाग रे लाग रे.
आणि बघा इथे एक मासा लागलेला आहे, तारली लागली, तारली. आता लवकरच आपलं जाळं वरती येणार आहे आणि त्याच्यासाठीच मध्ये मध्ये आपल्याला मासे सुद्धा बघायला भेटतात. खूप माणसं आहेत. आणि मित्रांनो आता पहाटेच्या दोन वाजले आहेत. जाळं खिचता खिचता बघा किती वेळ झालेला आहे. पहाटेच्या दोन वाजले आहेत आणि अजून आपलं जाळं पाण्याच्या बाहेर नाही आलं.
ये रिकॉर्डिंग कर रहा है क्या भाई?
हां हां
ब्लॉग बना रहा है?
येस. मित्रांनो जाळीला तारली लागल्यात, छोटे छोटे मासे लागले आहेत. आणि जेव्हा दोन्ही साईडचं जाळं वरती येईल तेव्हा सर्व मासे जाळ्याच्या सेंटरमध्ये आपल्याला सापडणार आहेत.
हाँ भैया, हम लोग इधर काम करता, रोज का हमारा यही मजबूरी काम है। हम लोग यही काम करता, मच्छी पकड़ने का काम है। ये देखो हम लोग जाले खींच रहे हैं, देखा हमारा यही रोज रोटी का है। काम करेगा तो पातर हम लोग हमारा पैसा देता, वही हम लोग से चलता हम लोग।
जाली खेचता खेचता शेवटला पोचले की शेवटवरून पुन्हा फिरून ते पहिल्या जागेवरती येतात. अशी चेन ते लोक बनवतात आणि रापण खेचायचं काम करतात. जाली खेचता खेचता शेवटला पोचले होते आणि आता पुन्हा ते पुढच्या भागामध्ये आल्यात. आता परत जे मागे पोचले आहेत ते मागची बाजू सोडून पुन्हा पुढे येतात. अशी चेन बनवून सर्व रापण खेचली जाते.
हम्म वाह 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 रे उधर
बघा आता रापण बांधले आणि ती मागे खेचायला सुरुवात केली.
तल्ले तल्ले
तारली वाटे जाल्यामध्ये आपल्याला तारली नक्कीच भेटणार आहेत, कारण जालीवरती लागल्यात आणि आता जाली जवळ आले, त्याच्यामुळे जाली खेचायचं काम जरा वेगाने केलं जात आहे. बघा एकाचे एक पुढे जालं खेचायला घेतलं. आणि Jellyfish बघा मित्रांनो, खूप सारे Jellyfish आल्यात जाल्यामध्ये, खूप Jellyfish लागल्या. नाही नाही नाही, जालं एकदम किनाऱ्याच्या जवळ आलंय. थोड्याच वेळानंतर आपल्याला सर्व मासे आहेत ना ते एका ठिकाणी गोळा झालेले दिसणार आहेत. खूप मजा येणार आहे मित्रांनो, कारण ही मासेमारी करण्यासाठी खूप मेहनत केली आहे लोकांनी. संध्याकाळपासून जाली खेचत आहेत, त्याच्यानंतर आता पुन्हा रात्रीच्या वेळी जेव्हा समुद्राचं पाणी खाली गेला तेव्हा पुन्हा ही जाली पूर्णपणे वरती काढण्यासाठी सुरुवात केली. आणि आता तर पहाटेच्या दोन वाजले आहेत आणि पूर्ण जाली येईपर्यंत मला वाटतं तर तीन वाजणार आहेत. अशी ही रापणची मासेमारी आहे. खूप कष्ट आहेत आणि त्याचे फल कसे भेटणार आहे ते सुद्धा आपण पुढे बघणार आहोत. मित्रांनो जाळं किनाऱ्याच्या जवळ आलंय आणि तुम्ही मासे पण बघू शकताय. तारली कुणी तुको तू तुको दोन तारल्या तुको दाखव दाखव तुको तुको बघा मित्रांनो तारली उभा रे उभा रे उभा रे अंगठी बघा तारल्या भेटल्यान, खूप साऱ्या तारल्यान. बापरे बापरे, बघा पाण्यामध्ये बघा मित्रांनो, आता जाळं आपलं किनाऱ्याच्या जवळ आलंय आणि जाल्यामध्ये बघा तारली पण दिसायला लागल्यात.
पूरा तारले लगे.
तारली मासा आई
हाँ तारले खाली तारले तारले पूरा तारले।
बघा जाळं किनाऱ्याच्या जवळ आलंय.
ये पूरा इधर पाखा देखो पीछे
हा बघा हे रापण आहे, हा हे रापण आहे आणि रापणीच्या मध्ये सर्व आता मासे एका ठिकाणी गोळा झालेले आहेत.
ठीक
दोन्ही काठ जवळ झालेले आहेत. फलय आहे फलय. बघा मित्रांनो खूप सारे तारले दोन्ही
जा तू
बघा मित्रांनो तारली,
मला सुरमई घे.
तारली बघा तारली बरोबर ना फलय. आणि ही बघा क्वीन fish, फलय फलय. बघा मित्रांनो तारली मासे, खूप सारे मासे आहेत. आणि आता हे मासे टपमध्ये भरून वरती नेले जात आहेत. बघा अशी टपमध्ये भरून नेली जाते वरती.
अभी साला ये मच्छी भरने के लिए।
मित्रांनो आता सर्व तारली किनाऱ्यावर लागल्यात आणि या टपमध्ये भरून टोपलीमध्ये भरून वरती नेल्या जात आहेत. पुणे बघा अशा टोपलीमध्ये भरून वरती नेल्या जात आहेत. आहे ना पाणी पाणी
तारलन का?
चुको हा चुको चुको. बघा मित्रांनो तारल्या रापणीमध्ये आलेल्या तारल्या आता ह्या किनाऱ्यावरती लागल्यात, त्या सर्व गोळा करून वरती नेल्या जात आहेत टोपल्यामध्ये भरून.
करोडो लाखो.
खूप साऱ्या तारल्या आहेत आणि आता या सर्व तारल्या गोळा करायच्या आहेत आणि वरती नेऊन ट्रकमध्ये भरून मार्केटमध्ये सप्लाय करायचे आहेत. रापण खेचण्यासाठी संध्याकाळी सुरुवात केली होती आणि आता पहाटेच्या तीन वाजले आहेत, इतका वेळ लागलाय. आणि आता जे मासे भेटले आहेत ते मासे गोळा करण्यासाठी अजून एक दोन तास लागणार आहेत. सर्व मातीवरती पसरले आहेत आणि ते थोडे थोडे करून उचलून मार्केटमध्ये घेऊन जायचं आहे. बघा एक पाकट आले, पाकट.
बघा मित्रांनो, स्टिंगरे पाकट आलंय आणि या पाकटाचा काटा खूप विषारी असतो. बघा हा काटा आहे, काटा लागला की खूप वेदना होतात.
अरे फोन पाय टाकून काय बाहेर टाकायला आता काय
काय हे काय Jellyfish बागडा सुरमई बागडा. मित्रांनो बघा, ही सुरमई आहे, सुरमई आणि हा तेला बांगडा. सर्व प्रकारचे मासे रापणीमध्ये सापडत असतात. जे मासे किनाऱ्याच्या जवळ येतात ते रापणीमध्ये सापडतात. बंद कर. घे टोपल्या भर भरू का? सगळ्या माणसांना आता. मित्रांनो आता सर्व मासे वरती आणले.
ला ला पल्ली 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 पल्ली
எல்லாம் எடுத்து போடலாம்.
ला तुझे
ஆயிடுச்சு வலையில திருப்பி விட்டு இழுத்துன்னு வராங்க. வலை விட்டுன்னு வராங்க திரும்பி சின்ன வலை. சின்ன வலையில தான் இழுத்துன்னு வந்து காலி பண்ணி வச்சுப்போம்.
फ्रेश तारली.
अरे बाबा बास्केट ले आ रे मामा, लगा बास्केट लगा मामा.
बघा मित्रांनो, आता सर्व मासे किनाऱ्यावरून भरून वरती नेले जात आहेत. सर्व तारली आहे, तारली आता गोळा करायला सुरुवात केली. बघा टोपल्या भरल्या की त्या किनाऱ्याजवळ नेतात आणि तिथून त्या ट्रकमध्ये भरून मार्केटसाठी पाठवले जाते.
चलो मित्रांनो, आता रापणीतील सर्व मासे गोळा करून झालेले आहेत आणि ते टेम्पोमध्ये भरून आता मार्केटमध्ये पाठवले जातील. आजची वाना ही संध्याकाळी पकडली होती आणि ती सुकी पाडताना किंवा त्याच्यातील मासे पकडण्यासाठी पहाटेच्या तीन वाजल्या. खूप मेहनत होती. पुनीत, कसं वाटली याची रापण मासेमारी?
एकदम भरपूर भारी होती आणि गोव्याला अशी मासेमारी आम्ही एकदम पहिल्या वेळेला बघितली अशी, खूप छान होती एकदम.
आपल्या मुंबईमध्ये ही मासेमारी होत नाही. कोकणामध्ये आणि गोव्यामध्ये रापण मासेमारी खूप फेमस आहे. आणि आज तारली पण भरपूर भेटल्या होत्या, फक्त तारलीच होत्या ना
तारली आणि छोटेसे थोडे थोडे बांगडे पण होते.
मित्रांनो. आजच्या मासेमारीची शेवट इथे झालेली आहे. आता मी चाललो आमच्या रूमवरती. बघू उद्याच्या दिवशी पुन्हा काहीतरी नवीन मासेमारी आम्ही नक्कीच घेऊन येऊ. काय बोलते पुन्हा, नक्की येऊ ना?
हो, नक्की नक्की.
तर मित्रांनो, तुम्हाला आजची रापण मासेमारी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत bye bye, take care, tata.